अंगणवाडी इमारतींच्या केलेल्या कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी 26,000 लाच स्वीकारताना अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वर्ग 1 विजय लोंढे, सहाय्यक लेखापाल रवींद्र सुखदेव लाडे यांना रंगेहात पकडण्यात आला असून अक्कलकुवा पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेतील तक्रारदार यांनी पंचायत समिती अक्कलकुवा आणि ग्रामपंचायत डाब अंतर्गत एकूण 3 अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण केलं आहे. नमूद तिन्ही कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदार यांनी आलोसे रवींद्र लाडे यांना वेळोवेळी पाठपुरावा केला, परंतु तक्रारदार यांची बिलाची रक्कम आलोसे यांनी ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केली नाही. यानंतरही तक्रारदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असता आलोसे यांनी तक्रारदार यांच्या एका कामाचे बिल 2,46,850 रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले, जे तक्रारदार यांना त्यांच्या बँक खात्यात मिळाले. परंतु आलोसे रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांचे एक बिल काढून दिल्याचा मोबदला आणि उर्वरित 2 बिलांची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तिन्ही बिलांच्या रकमेबाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी 8,000 रुपयांची मागणी केली आणि आलोसे गट विकास अधिकारी विजय लोंढे यांच्यासाठी 18,000 रुपयांची मागणी केली. पंचसक्षम केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आलोसे रवींद्र लाडे यांनी 8,000 रुपये लाचेची रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वीकारली. तसेच आलोसे विजय लोंढे यांनी तक्रारदार यांच्याकडून 18,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली. आलोसे रवींद्र लाडे यांच्यामार्फत तक्रारदार यांच्याकडून लाच मागण्याच्या आणि लाच स्वीकारण्याच्या कृतीस प्रोत्साहन दिले म्हणून अक्कलकुवा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस उपाधीक्षक राकेश चौधरी, विलास पाटील, विजय ठाकरे, देवराव गावित, हेमंत कुमार महाले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, जितेंद्र महाले यांच्या पथकाने केली. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, अक्कलकुवा.